खासदार अजित गोपछडेंनी घेतली सचिन वंजेंच्या कुटुंबियांची भेट. यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी वंजे कुटुंबियांशी संवाद साधला. नांदेडच्या तमलूर गावचे वीर सुपुत्र शहीद जवान सचिन वंजे यांचं जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर रक्षण करताना वीरमरण आलं. महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कृणाल राऊतांविरोधात नागपूर पोलिसात तक्रार. पैसे थकवल्यानं नागपूर पोलीस आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली. आमदार अमल महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांचं पालकमंत्री प्रकाश आबिटकरांना निवेदन. कोल्हापूर विमानतळाचा उजळाईवाडी ते तामगाव रस्ता बंद केल्यानं पर्यायी रस्ता तातडीनं सुरू करण्याची मागणी केली. अमल महाडिक आणि सतेज पाटील एकत्र आल्यानं चर्चांना उधाण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्ता विकास वर्ग द्वितीय वर्षाच्या प्रशिक्षण शिबिराला आजपासून नागपुरात सुरुवात. प्रशिक्षण शिबिरात देशभरातील आठशे चाळीस निवडक स्वयंसेवक सहभागी. मुख्यमंत्री Devendra Fadanvis वर्धा जिल्हा दौऱ्यावर होते. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचं फडणवीसांच्या हस्ते ई लोकार्पण, तर भाजप जिल्हा कार्यालयाचं देखील भूमिपूजन संपन्न. वर्ध्यात देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचा समारोप. स्पर्धेत सातशे वीस खेळाडू सहभागी, तर मुख्यमंत्री फडणवीसांसह अभिनेता सुनील शेट्टी आणि केसरी सिनेमाची टीम उपस्थित. बीड पोलिसांनी वाल्मिक कराडची समर्थक असलेल्या आणखी एका गँगच्या नांग्या ठेचल्या. पोलिसांनी परळीतील कुख्यात फड गँगवर मकोका आणला. तळोईच्या शेतकऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. रायगड जिल्ह्यात पायाभूत क्रिकेट सुविधा वाढवण्यासाठी एमसीए सर्वतोपरी प्रयत्न करणार, आमदार रोहित पवारांचं वक्तव्य. एमसीए तर्फे प्रत्येक जिल्हा क्रिकेट संघाला प्रत्येकी पंचाहत्तर लाख रुपयांचं अनुदान देणार असल्याची रोहित पवारांची माहिती. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यात अवकाळी पावसाची वादळी वाऱ्यासह हजेरी. दरम्यान वीज कोसळून दोन जनावरं मृत्युमुखी पडली तर चार घरांची पडझड. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूरसदृश परिस्थिती. बीड जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस. गेवराई, पाटोदा, वडवणी भागासह इतर ठिकाणी विजेच्या गडगडाटासह पाऊस. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा. काढणीला आलेल्या पिकांचं मात्र मोठं नुकसान. बीडमध्ये पेट्रोल पंपावरील छत कोसळलं, दोन जण जखमी, तर वादळी वाऱ्यामुळे झाड उन्मळून पडली. विजेचे खांब देखील कोसळले. पोलीस वसाहतीतील इमारतीच्या खिडकीचे तावदान फुटलं, घरातील लोक जखमी. अवकाळी पावसामुळे नांदेडच्या स्थलांतरित कौठा बस स्थानकात चिखल. अचानक आलेल्या पावसामुळे प्रवाशांची प्रचंड गैरसोय. दरम्यान प्रवाशांनी बस स्थानकाची स्थिती पाहून संताप व्यक्त केला.
सलग दुसऱ्या दिवशी लातूरमध्ये अवकाळी पावसाची धुवाधार बॅटिंग. अवकाळी पावसामुळे छोट्या मोठ्या नाल्यांना पुराचं स्वरूप. लातूरच्या हरंगुळ खुर्दमध्ये आंब्याच्या बागांना मोठा फटका. पिकाला फटका बसल्यानं आंबा उत्पादक शेतकरी अडचणीत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाडमध्ये गारांसह अवकाळी पाऊस. पावसामुळे टरबूज वाहून गेले. छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पाऊस. वेरूळची लेणी पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची धांदल उडाली. जालन्याच्या भोकरदन तालुक्यात अवकाळी पावसाचा जोर. राजूर, बिलोरा, लिंगेवाडी, वालसा गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. एकाच पावसात ओढे नाले भरले. पावसामुळे फळपिकांना फटका बसण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा तडाखा. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. मात्र कडाक्याच्या उन्हात पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणात थंडावा. नांदेड शहरासह ग्रामीण भागात अवकाळी पावसाचं थैमान. अर्धापूर तालुक्यातील पारडीमध्ये काढणीला आलेली केळीची बाग जमीनदोस्त. लवकरात लवकर पंचनामे करून जास्तीत जास्त मदत द्यावी, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. सलग पाचव्या दिवशी नाशिककरांना अवकाळी पावसानं झोडपलं. शहरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. नाशिकला अवकाळी पावसानं झोडपलं. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर साचलं पाणी, तर अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या आणि झाडं उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. नाशिक शहरासह त्र्यंबकेश्वरमध्ये अवकाळी पाऊस. काल दिवसभरात नाशिक शहरात एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद. त्र्यंबकेश्वरच्या रस्त्यांना नदीचं रूप. नाशिकच्या एन डी पटेल रोडवर भलमोठं गुलमोहराचं झाड कोसळलं. तीन विद्युत खांबही कोसळले. सुदैवानं जीवितहानी टळली. अवकाळी पावसामुळे झाड अंगावर पडून एका तरुणाचा मृत्यू, तर दुसरा तरुण गंभीर जखमी. नाशिकच्या सातपूर परिसरातील घटना. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पाऊस. पाच दिवसांपासून अवकाळी पावसाची हजेरी, तर अवकाळीमुळे नागरिकांची तारांबळ. सातारा जिल्ह्यात अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी परिसराला जोरदार पावसानं झोडपलं. अनेक ठिकाणी पाणी साचलं तर झाडंही उन्मळून पडली. सिंधुदुर्गच्या सावंतवाडी तालुक्यात अवकाळी पाऊस. बांदा, इन्सुली, आकेरी परिसरात अवकाळी पावसाचा तडाखा. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा.
भंडाऱ्यात खरेदी विक्री सहकारी संघाच्या निवडणुकीत नाना पटोलेंनी मिळवली एकहाती सत्ता. लाखनीत पंधरा संचालक निवडून आले तर लाखांदुरात बिनविरोध सत्ता आली. भाजपचे केवळ तीन संचालक या निवडणुकीत विजयी झाले. गडचिरोली पोलिसांकडून नक्षलवाद्यांचा तळ उद्ध्वस्त, शस्त्रसाठाही जप्त केला. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील कवंडे परिसरात नक्षलवाद्यांच्या भामरागड दलाने घातपात घडवण्यासाठी तळ उभारला होता. कोल्हापुरात एस टी कर्मचाऱ्याला पोलीस कर्मचाऱ्याकडून मारहाण. गाडी ओव्हरटेक करण्याच्या कारणावरून बस चालकाला मारहाण केल्याची माहिती. आसिफ कलायगार या पोलीस कर्मचाऱ्यासह त्याच्या पत्नीवर गुन्हा दाखल. धुळ्यात तरुणाच्या बॅगमधून लाखो रुपयांचा गांजा जप्त. धुळे तालुका पोलिसांची कारवाई. इंदोरहून कल्याणला गांजा पोहोचवण्यात येणार असल्याचा तरुणाचा जबाब. बीडच्या ढेकनमुहामध्ये जनावरांच्या गोठ्याला अज्ञातानं आग लावली. चार शेळ्यांचा मृत्यू तर शेती अवजारांसह कडब्याच्या गंज जळून खाक. या प्रकरणी शेतकरी श्रीराम थापटे यांच्या तक्रारीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.